नमस्कार. सर्व गणेश भक्तांना प्रथम आमच्या मुस्लिम समाजातर्फे मंगलमय शुभेच्छा. आमच्या ईद मिलादचा जो कार्यक्रम आहे तो शुक्रवार रोजी, तारीख किती आहे? शुक्रवार रोजी 5 ईद मिलादचा कार्यक्रम असल्यामुळं आणि गणेश विसर्जन शनिवारी 7 तारखेला असल्यामुळं आम्ही सर्व मुस्लिम बांधवांनी असा निर्णय घेतला आहे का शुक्रवारची आमची जी मिरवणूक आहे ते शुक्रवारऐवजी सोमवार रोजी आम्ही मिरवणूक करणार आहे. गणेश विसर्जन शनिवारी असल्यामुळं आम्ही सर्व मुस्लिम धर्मांनी एकत्र येऊन हा निर्णय घेतला आहे. तसेच थाटे साहेबांसंग आम्ही मिटिंग पण घेतली पोलीस स्टेशनला जाऊन. साहेबांना पण सांगितलं आम्ही का आम्ही सर्व धर्म ओतूरमध्ये पहिल्यापासून एकत्र वागत आलो आहे आणि गणेश विसर्जन असल्यामुळं आमचा मुस्लिम समाज व मराठी समाज पहिल्यापासून एकत्र वागत आहे. त्यामुळं आम्ही सर्व मुस्लिम धर्माच्या लोकांनी, आमच्या तरुण तडफदार मित्रांनी, आमचे मंडळाचे अधिकारी सर्व, आमचे मस्जिदचे अध्यक्ष चांदभाई, चांदशेठ मोमीन, ट्रस्टी, सर्व आम्ही ट्रस्टी जाऊन पोलीस स्टेशनला एक निवेदन पण दिलं आहे. तसेच गणेश विसर्जनामुळं शनिवारची मिरवणूक, सॉरी, शुक्रवारची मिरवणूक आमची ईद मिलादचे सोमवारी आम्ही करण्यात आहे. धन्यवाद.
अस्सलाम वालेकुम. आपल्या गावातल्या मराठी आणि मुस्लिम एकतेमुळं गणपती विसर्जन हा कार्यक्रम शुक्रवार असल्यामुळे, शनिवारी असल्यामुळे आणि ईद मिलाद हा शुक्रवार असल्यामुळे आम्ही सर्वांनी मुस्लिम धर्मांनी मिळून एक निर्णय घेतला आहे की आपण आपला ईद मिलाद हा शुक्रवारी आयोजित करण्यात येत होता, पण आम्ही ते पोथीपठण करू आणि मिरवणूक ही सोमवारी काढण्यात येईल आणि सर्व धर्माचे लोक यामध्ये सामील होतात. त्यामुळं आम्ही दोन्ही धर्मांना घेऊन चालणार आहोत. त्यामुळं आम्ही मिरवणूक ही सोमवार काढणार. धन्यवाद.